मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका खास ठिकाणी, ते म्हणजे स्नेहालय. एक वृद्धाश्रम आहे, तिथे खूप ज्येष्ठ नागरिक राहतात. त्यांचे अनुभव त्यांना मिळण्याची संधी आज मला मिळाली आहे. तर चला तर माझ्याबरोबर आपण त्यांच्या अनुभवातून काय आपल्याला शिकायला मिळतं का बघूया आणि त्यांचे अनुभव जाणून घेऊया आणि त्यांच्याबरोबर काही वेळ आपण घालवूया.
आजूबाजूचा परिसर बघत आम्ही वृद्धाश्रमाकडे जायला निघालो.
तर आता आपण जाणून घेणार आहोत की आजूबाजूचा हा परिसर कसा आहे. इथे खूप शांत वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे आता आपण जाणार आहोत मेन ठिकाणी जिथे ज्येष्ठ नागरिक राहतात. तर चला माझ्याबरोबर तुम्ही. इथे सुंदर सुंदर अशी त्यांनी झाडं लावलेली आहेत. इथे सर्व ठिकाणी आरेकाची झाडं लावलेली आहेत आणि इथे तुम्ही कुंड्या बघू शकता. ह्या इथे सुंदर अशी यांनी झाडं लावलेली आहेत. ही आरेकाची झाडं वगैरे यांनी लावलेली आहेत आणि ह्या ज्या कुंड्या आहेत ह्या यांनी I think त्यांनी स्वतः बनवलेल्या आहेत. आणि बघू शकता तुम्ही डिझाईन किती सुंदर केलेलं आहे. त्याला त्या इथे काचा वगैरे लावून असे डिझाईन केलेले आहे, खूप सुंदर दिसतात. तर हा ह्यांचा आजूबाजूचा पूर्ण परिसर आहे, तुम्ही बघू शकता.
माझ्या आयुष्यातली ही पहिलीच भेट अशा ठिकाणी आहे आणि मी खूप उत्सुक आहे, कारण अशा ठिकाणी गेल्यावर खूप काही शिकायला मिळतं. तर मित्रांनो, आता आपण जाऊन वृद्धाश्रमातल्या काही लोकांना भेटणार आहोत आणि आज इथे एक बड्डेही आहे. तर ह्या मुलीचा आज बड्डे होता आणि हिच्या बड्डेच्या निमित्ताने आम्ही इथे पोचलो होतो.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तर खूपच छान वाटत होतं.
आज हिचा बड्डे आहे आणि हिचा बड्डे हे एका वृद्धाश्रमात सेलिब्रेट करतायत, तर ते तुम्हाला मी दाखवत आहे. नाव काय हिचं? प्रांशी. तुम्ही तिच्या मम्मी? ही तिची आई आहे.
तर आज आपण एका गोड मुलीचा, प्रांशीचा वाढदिवस सेलिब्रेट करणार आहोत आणि तेही आपल्या आजी आजोबांसोबत साजरा करणार आहोत. चला तर मग हा खास क्षण तुमच्यासोबत मी शेअर करते. तर मित्रांनो, आजचा दिवस इथल्या आजी आजोबांसाठी आणि आपल्या वाढदिवसाच्या छोट्या परीसाठी खूप खास असणार आहे. आत्ता आम्ही इथल्या वातावरणात रमलो होतो आणि छोट्या मुलीला सर्वजण ओवाळून तिला आशीर्वाद देत असते. खरंच हा क्षण खूप महत्त्वाचा आहे, कारण आपण बाहेर बड्डे करतो आणि त्यामध्ये आपल्याला ते सुख मिळत नाही जे सुख आपल्याला इथे बड्डे सेलिब्रेशन करून मिळतं. हा अनुभव एक वेगळाच आहे आणि खूप कमी लोक हा अनुभव अनुभवतात. जे अनुभवतात ते खरंच खूप लकी आहेत. तर आता आपल्या छोट्या परीचं मस्तपैकी औक्षण करून सर्वजण तिला बड्डे विशेष देत आहेत. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद, तिच्या आईवडिलांचा आनंद खरंच खूप बघण्यासारखा होता आणि तीही खूप उत्सुक होती आजचा वाढदिवस साजरा करण्यासाठी.
Birthday to you, Happy birthday to you. Happy birthday dear. Happy birthday to you. May God bless you. May birthday to happy birthday to you.
प्रांशीच्या आईवडिलांनी सुंदर अशी जेवणाचा मेनू ठेवला होता आणि ही ताई आणि काकी ह्या सर्व जेवण आता सर्व करणार आहेत. एवढ्या लोकांचं रोज जेवण बनवतात ह्या दोघी, खरंच कौतुक करण्यासारखं आहे यांचं. तर मित्रांनो, हा सुंदर अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केला आहे आणि तो शेअर करताना मलाही खूप आनंद झाला. आणि आता प्रांशीच्या आईवडिलांनी सर्वांसाठी जेवणाची अरेंजमेंट केली आहे. वाढदिवसाला खास ठिकाणी साजरा करण्याचा आनंद काही वेगळाच असतो. आपल्या घरातील मोठ्यांनाही असे खास क्षण द्या. आणि तुम्हाला जर हा वाढदिवस प्रांशीचा अशा प्रकारे केलेला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा.
आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि प्रांशीला परमेश्वर कशा तऱ्हेने आशीर्वाद, तुझं जे काही समृद्ध जीवन आहे, आरोग्य संपन्न आहे, ते यशस्वी हो ही परमेश्वराला प्रार्थना.
या काकांनी आता प्रांशीला आशीर्वाद दिले. ते काका हे वृद्धाश्रम हँडल करतात, त्यामुळे त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे.
हे तुम्हाला असं एकत्रित कुटुंब पद्धतीचा असा आभास होतोय आणि हे खूप सुंदर आहे.
कारण एवढ्या लोकांना सांभाळणे म्हणजे एक जबाबदारीचंच काम आहे आणि ते खरंच मी बघितलं खूप चांगल्या प्रकारे पार पाडतात.
बघू शकता तुम्ही किती आनंदात जेवतायत. हे तुम्हाला घरीही बघायला मिळणार नाही.
प्रत्येकाची काळजी घेतात, पर्सनली जाऊन प्रत्येकाला टेक केअर करतात. तर हे खरंच खूप म्हणजे त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि त्यांच्याबद्दल मला एक गोष्ट माहिती पडली, ती म्हणजे सर्व जेवल्याशिवाय ते कधीच जेवत नाहीत, कारण सर्वांना ते आपल्या फॅमिलीसारखंच ट्रीट करतात.
हे बघा, इथे जेवण सर्व करतायत सर्व. किती सुंदर वाटतंय हे.
आणि ही गोष्ट खूप कमी लोकांमध्ये बघायला मिळते की आपण जे काम करतो ते खरंच खूप मनापासून करतो का, हे खरंच प्रत्येकाला आत्मनिरीक्षण करण्याची गरज आहे.
आजोबा, जेवण कसं आहे? चांगलं आहे.
कारण समाजात अशीही लोकं आहेत जी खरंच जे काम करतात त्यासाठी ते वाहून आपल्याला स्वतःला देतात आणि ते खरंच त्यांच्यासाठी खूप काही करत असतात. मलाही त्यांच्यासाठी थोडीशी मदत करण्याचा क्षण मिळाला होता आणि मी तो खूप एन्जॉय केला. आणि हे सर्व एकत्र जेवताना बघून असं वाटलं की कधीकधी घरातही हे सुख आपल्याला मिळत नसतं, पण इथे ते सुख ते खरंच अनुभवत असतात.
आता ही प्रांशी त्या आजोबांना जेवण देतेय, सर्व करते बघा.
प्रांशीने हे ताट स्पेशली त्या आजोबांसाठी दिलं होतं. इथे सर्व आजी लोकं जेवत होते आणि त्यांच्या प्रतिक्रिया, त्यांचे गप्पा, त्यांचं हसणं खरंच खूप बघण्यासारखं होतं.
ये जो क्लियर करना.
Pillow and that other thing. That is different. That was Doctor Kulkarni का कोण होता? हाँ, हार्ट स्पेशलिस्ट. वो ठीक है. Actually that also belongs to us. No, somebody will do. Then that somebody doesn't know anything.
हे दोन्ही काका स्वतःच्या हाताने सर्वांना काय हवं काय नको ह्याची काळजी घेतात. प्रत्येकाची एकदम जबाबदारीने प्रत्येकाकडे लक्ष देतात. प्रांशीच्या आईवडिलांनी फक्त जेवणच नाही तर आजी आजोबांसाठी खास काही भेटवस्तू आणल्या होत्या आणि ते आता प्रत्येकाला ते डिस्ट्रीब्यूट करतायत. हे जे व्हाईट शर्ट घातलेले काका आहेत ना, तेही इथे काम करतात आणि ह्यांची मेहनत बघून, त्यांचं आजी आजोबांवरती प्रेम बघून खरंच कौतुक करण्यासारखं आहे. हे या सगळ्यांसाठी एक कुटुंबच आहे आणि हे पर्सनली जाऊन प्रत्येकाच्या हेल्थची, प्रत्येकाने काही खाल्लं नाही खाल्लं ह्याची काळजी घेतात, हे मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि एवढं कोणतरी कोणासाठी एकदम करतंय हे बघून असं वाटतं की आपण तर काहीच देत नाही आहोत समाजाला. तर खरंच हे म्हणजे हा अनुभव एकदम माझ्या आयुष्यातला वेगळाच अनुभव होता. प्रत्येकजण आपापले गिफ्ट कलेक्ट करत होते आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद खरंच एकदम बघण्यासारखा होता. आता प्रत्येकजण आपले गिफ्ट कलेक्ट करून आपापल्या रूममध्ये जाऊन मस्तपैकी आराम करणार आहेत. त्यांचं शेड्यूल एक ठरलेलं असतं, नाश्त्याचा टायमिंग, जेवणाचा टायमिंग, गोळ्या घेण्याचा टायमिंग, प्रॉपर एक शेड्यूल असतं जे की आपण घरीही फॉलो करत नाही. मी खरंच हे बघितलं ना, एकदम टाईम टू टाईम असतं सर्व. खरंच खूप छान असं अरेंजमेंट या वृद्धाश्रमामध्ये आहे.
हे धरा, आजीला हात लावायला द्या. थांबा हो, म्हातारी एवढी काय सून आहे, त्याची 90 झाली पण. बघ ना कशी आता दात लावता येतील का आपल्याला? चला, तोंडावर हात फिरवा.
प्रत्येकजण प्रांशीला कौतुकाने आशीर्वाद देत होते आणि हे आशीर्वाद तिच्यासाठी भावी जीवनासाठी खूपच महत्त्वाचे आहेत.
या ज्या निळ्या साडीवाल्या काकू आहेत ना, निळ्या साडीवाल्या, त्या इथल्या सर्व लोकांचं जेवण बनवतात आणि सर्व इकडचे साफसफाई, जेवणाचं काम किंवा काय हवं नको, चहापासून सर्व ह्या बनवतात. आणि खरंच एवढ्या लोकांचं करण्यासाठी त्यांचंही कौतुक करण्यासारखं आहे. आता आजींना शिरा आवडत नाही म्हणून त्यांची प्रतिक्रिया ऐका.
आहे. खरं मी नॉर्मली घेत नाही, पण मी आज घेईन, मला आवड, मेरे को आवड्या.
इथल्या आजी आजोबांशी मी गप्पा मारल्या आणि गप्पा मारताना आपल्याला कळतं की प्रत्येकाच्या आयुष्याची गोष्ट वेगळी असते. त्यांनी त्यांच्या आयुष्याचे अनुभव शेअर केले आहेत. काही वेळा दुःख, काही वेळा आठवणी आणि काही वेळा आनंद. खरंच त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळतं. मीही ह्या आजींचा अनुभव या व्हिडिओच्या माध्यमातून एन्जॉय करा.
मुलीला, बहिणीच्या मुलीला, तिने तिचं सगळं बघितलं की ही शिक्षणात लायक आहे की नाही. मग ती पुढे शिकवायचं होतं, पण पैशाच्या अभावी तिला डॉक्टर करता आलं.
हं. बरोबर. हं.
तिचं लग्न करून दिलं. ती व्यवस्थित आहे आता इथे.
हं, हं.
पुण्यात मी एकटी असल्यामुळे माझ्या इथं
इथे मग तुमचे मैत्रिणी वगैरे झाल्यात की नाही?
सांगते ना, वन रूम किचन पुण्याला आहे.
हं. हां, हां.
नंतर मी इथे आले. इथं आल्यानंतर ती मग असं आहे की त्यांनी मला मार्गदर्शन केलं जीवनात.
तुम्हाला इथे मग कसं वाटतं हे वातावरण?
मी इथे नंतर काय झालं, अशी परिस्थिती झाल्यानंतर, मिस्टर गेल्यानंतर मग मी माझ्या मनानेच विचार केला.
हं. हं. हं.
मुलीकडे होते मी माझ्या, पण
म्हणजे मुलगी आहे तुम्हाला?
मुलगी नाही, बहिणीची मुलगी, मी मुलगी मानली.
अच्छा. हां, हां, हां.
10 वर्षापासून होती ती. तिचं लग्न कार्य सर्व सर्व केलं, शिक्षण केलं, तिलाही शिक्षिका बनवली.
हां, हां. हां, हां, हां. हो. हं, हं.
आणि थोडे दिवस मी तिच्याकडे राहिले. आता थोडंसं
हां, हां.
होतं, तर मीच आपलं पाऊल वाट काढली.
समजलं. हो. हं, हं, हं.
म्हणजे तिने मार्ग बघितला कुठे.
म्हणजे इथेच तुम्ही जे पैसे वगैरे भरता ते तुम्ही तुमच्याच पेन्शन वगैरे मधून भरता?
हा, मी जीवनामध्ये माझ्या नवऱ्याने असं शिकवलं की दुसऱ्यावर कधीही अवलंबून राहू नका.
बरोबर, बरोबर.
तुमची ही पाण्याची वाट तुम्ही कुठून निर्माण करा.
हं.
तुम्ही जर ह्याची वाट बघितली, त्याची वाट बघितली तर तुम्ही खड्ड्यात जाल.
हं.
त्या पद्धतीने मी शिकले.
हं.
तुम्ही माझ्यासारखं कुणाला तरी शिकवावं असं माझा विचार व पटलं मला. आज सांगते ना.
मग इथे तुम्हाला आवडतं ना सर्व राहायला?
आणि मग त्यांच्या अनुभव घेत घेत गेले, तुमच्याकडे आले, तुम्हाला मोठं केलं, खायला घातलं, सगळं केलं.
अच्छा. हां.
तुम्ही काय केलं? ही बॅग कुठे जाईल सटकेल, माडगाला लागेल.
हां, बरोबर. बरोबर.
तर वरून तरी चाकाची परीक्षा करायची. मग हा मार्ग ठरला.
हं, हं.
मग इकडून आलो. आता प्रश्न पहिला पडला पैशाचा.
हां, बरोबर. पेन्शन मिळते ना?
हो, पण प्रश्न पडला असा की पैसे किती आहे, कुठे आहे, हा प्रश्न काढला.
हं. हां, हां. बरोबर, बरोबर. म्हणजे सर्व रिलेटिव्हजच्या हातात होतं, नातेवाईकांच्या हातात होतं.
आणि हा ना मुली, बहिणीच्या मुली, जिला आम्ही शिकवलं, तिला आम्ही वाढवलं, तिला आम्ही शाळेत पाठवलं, तिला शादी केली, ती
मुलीच्या, बहिणीच्या मुलीच्या हातात होतं. अच्छा, म्हणजे तुम्ही तिच्याकडेच. हां. हां.
विषय निघाला. मी म्हटलं, मनात आलं, अशा गोष्टीला भ्यायचं नाही, जाईल ते जाऊ दे, इकडे मी जाते ते जाऊ दे, इकडे जायचं, पण निर्णय चांगला घ्यायचा.
हां, बरोबर. बरोबर.
म्हणून मी प्रत्येक वेळेला विचारायची ना, पैसे मी दिले की अगं किती झाले, काय केले, ए तुला पटलं तर ठेव, नाही तर नाही. म्हटलं नाही पटत, पटत नाही म्हटलं.
हं.
आलतू फालतूचा पैसा नाही हा, कष्टाचा आहे, माझ्या नवऱ्याने दिलेला आहे, माझ्या नवऱ्याने शिकवलेले आहे.
बरोबर.
चल तुझा मार्ग तू धर, मी माझा मार्ग धरते, मला कोणीही हे करू.
हं. बरोबर.
ती ही झाली. वाहती गंगा जर सोडली तर आपलं सगळंच बंद होईल. ही हेरलं, अरे माणसाला मी ओळखते. मग माघार घेतली आपोआप, मी बोलले नाही, अजूनही तडाखोर बोलले नाही काय. मग आपणच यायली बोलायला लागली. मग आपल्याकडे थोडे दिवस ठेवलं, मी इकडे टाकलं मला. ती
त्यांनी टाकलं इथे?
आता झाले 1.25 वर्ष ते 1 वर्षाचे,
1.5 वर्ष आहात इथे म्हणजे एक.
1.5 वर्षाचे कमी असेल ते माझ्या.
हां, कमी. हां, हां, हां.
कारण काय काही गोष्टी लक्षात.
हां, बरोबर, बरोबर. वय किती आता तुमचं?
84 व पण मी त्यांच्या हातात मिळत नाही.
84 वर्ष. हां, बरोबर.
चढे घेऊन लगेच उत्तर मागते मी.
तुम्ही नाही दिली तर मी कुणाकडून तरी मागून घेते ना.
हो, बरोबर.
तुम्ही मला नेलं, अशा दोघी तिघी आहेत तुझ्यासारख्या मैत्रिणी माझ्या, चांगलं बोलतात, चांगलं सांगतात, तर ते सल्ले बी देतात. पागल होत नाही मी त्यांच्या सल्ल्याला किंवा कशाला. अनुभव घेते, विचार करते की आपण काय करायला पाहिजे. तर ते तडपायला लागले, म्हणून ते आपला राग बाजूला करून वाहत्या गंगेला धरले.
अच्छा.
पण मी काय करते, माझे जे पैसे आहेत किंवा काय आहे ते तडकन विचार तो राग राग असेल तर आधीच सांगितलेले, मी सरकार मान्यच जप्त करेल माझी गाडी, एकही आणि तसंच करणार.
अच्छा.
कारण काय, मी तुमच्या नावावर केलं.
मित्रांनो, आता मी तुमचा निरोप घेते आहे. पुढच्या वेळी भेटू एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत धन्यवाद. आपण म्हातारे होतो कारण आपण जगतो, पण आपण म्हातारे आहोत याचा अर्थ आयुष्य संपलं असं नाही. ते एक नवीन सुरुवात असू शकतं. तर तुम्हीही वेळ काढून अशा ठिकाणांना भेट द्या आणि त्यांना आनंद द्या. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की.